सार्वजनिक ठिकाणी महिलांचा विनयभंग झालेल्या घटनांमुळे महिला सुरक्षेचा मुद्दा दिवसेंदिवस गंभीर बनत चाललाय. अशातच आता एका मराठमोळ्या सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर सोबत एक धक्कादायक प्रकार घडलाय. कोल्हापूरची प्रसिद्ध reel star म्हणून नावलौकिक मिळवलेली मानसी सुरवसे तिने तिच्या सोशल मीडियावरती नुकताच एक व्हिडिओ पोस्ट करत तिच्यासोबत घडलेला धक्कादायक प्रसंग शेअर केलाय. मानसी सुरवसे आपल्या बिल्डिंग मधील पायऱ्यांवरती एक व्हिडिओ शूट करत असताना एका तरुण मुलाने तिची छेड काढत तिला चुकीच्या ठिकाणी स्पर्श केला. त्यानंतर मानसीने त्याला जाब विचारत त्याच्या गालावरती जोरदार चापट मारली. हा व्हिडिओ तिने आपल्या अकाउंटवरून पोस्ट केल्यानंतर नेटकऱ्यांकडून तिला जोरदार प्रतिसाद मिळतोय, तर काही जण तिला ट्रोल सुद्धा करतात. मानसीच्या इंस्टाग्राम अकाउंटवरील हा व्हिडिओ आतापर्यंत 30 लाखांपेक्षा अधिक लोकांनी शेअर केलेला आहे, तर 15 कोटींपेक्षा अधिक लोकांनी तो व्हिडिओ बघितलाय. मानसीसोबत नक्की काय घडलं, त्यानंतर पुढे काय झालं, हा एक पब्लिसिटी स्टंट होता की वास्तव? मोठ्या प्रमाणात व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओ मागची खरी स्टोरी काय आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. mansi manju satish suravase कोल्हापूरच्या या लोकप्रिय reel star ने 2 दिवसांपूर्वी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून एक व्हिडिओ शेअर केला. त्या व्हिडिओमध्ये मानसी बिल्डिंगच्या पायऱ्यांवरती एका व्हिडिओ शूटमध्ये व्यस्त होती. त्यापूर्वी ती कॅमेरासमोर तिचा मेकअप दुरुस्त करत होती. तेवढ्यात अचानक तिथे एक तरुण मुलगा येतो. त्याला वर जाण्यासाठी वाट देण्यासाठी मानसी बाजूला सरकते, पण तो तरुण थेट वर न जाता तिच्या अंगाला चुकीचा स्पर्श करतो. असं घडताच मानसी त्याला अडवते, त्याचा हात पकडते आणि तुझा काय प्रॉब्लेम आहे असं विचारताना दिसते. त्यावरती समोरचा तरुण सॉरी सॉरी म्हणतोय आणि तेवढ्यात मानसी त्याच्या कानाखाली चांगलाच जाळ काढते आणि तो तरुण तिथून लगेच वर पळून जातो. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये मानसीने लिहिलंय की मी राहत असलेल्या बिल्डिंगच्या जिन्यावरती एक व्हिडिओ शूट करत होते, त्यावेळी हा व्यक्ती माझ्यासोबत असं कृत्य करून गेला. आम्ही जेव्हा हा व्हिडिओ पुरावा म्हणून त्याच्या घरी घेऊन गेलो तेव्हा त्याच्या घरच्यांनी सांगितलं की त्याची मेंटल हेल्थ खराब आहे, त्याच्या डोक्यात प्रॉब्लेम आहे, मग तो काहीही करणार का? कोणत्या अँगलने तो मानसिक रोगी दिसतोय? लोक कपड्यावरून जज करतात, पण मी तर व्यवस्थित कपडे घातलेले होते, तरीही तो असा का वागला? हे ठीक आहे का? मला अशा लोकांची लाज वाटते आणि अशा समाजाची सुद्धा लाज वाटते, जो समाज मुलींना त्यांच्या कपड्यांवरून जज करतो. मी 10,000% खात्रीने सांगू शकते की मी यावेळी कुर्ती किंवा साडी नेसलेली जरी असती तरी माझ्यासोबत हे असंच घडलं असतं. मानसीच्या या व्हिडिओ पोस्टवरती आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना दिसतात. फेसबुकवरती देखील हा व्हिडिओ 3.5 लाखांपेक्षा अधिक लोकांनी पाहिलाय. मराठमोळी वाघीण आता मराठी मुलगी शोभते, मस्त गाल शॉट असं म्हणत अनेकांनी मानसीच्या या धाडसाचं कौतुक केलं. इंस्टाग्रामवरील या व्हिडिओला 50 लाख लोकांनी लाईक सुद्धा केलंय. म्हणजे एवढ्या लोकांना तो व्हिडिओ चांगलाच आवडलेला दिसतोय.
रात्रीस खेळ चाले या मालिकेतून घराघरात पोहोचलेली शेवंता म्हणजेच मराठी अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर हिने तर वाह कमाल, अजून एक दोन द्यायला हवी होती, सगळा मेंटल इम्बॅलन्स बॅलन्स झाला असता, अशी प्रतिक्रिया दिली. मात्र या घटनेवरून काही नेटकरी मानसीला सुद्धा ट्रोल करताना दिसतात. अर्धे कपडे घालून सोसायटीत कोणी reel शूट करतो का? मराठी सुद्धा बोलता येत नाहीये, ही खरंच मराठी मुलगी आहे का? मानसीने केलेला हा एक पब्लिसिटी स्टंट आहे, ज्यामुळे ती व्हायरल होईल, तिचे फॉलोअर्स वाढतील. त्या मुलाने खरंच गुन्हा केला असेल तर मग मानसीने व्हिडिओमध्ये त्याचा चेहरा ब्लर का केलाय, अशाही प्रतिक्रिया येताना बघायला मिळतात. त्यावरती आपल्या ट्रोलर्सना उत्तर देताना मानसी म्हणालीये की हे स्क्रिप्टेड नाहीये, त्याच्या घरी जाऊन मी तक्रार केलेली आहे, लवकरच त्याच्यावरती कारवाई सुद्धा केली जाईल. कुणी एवढा वेळा नाहीये की व्ह्यूजसाठी एखाद्या मुलीकडून व्हिडिओमध्ये मार खाईल. यावरती अपूर्वा नेमळेकर हिने देखील मानसीला विनंती केली की नकारात्मक कमेंट्स पाहून असं वाटतंय की यांना पण एक एक लावूनच देतो, एक मोबाईल आणि इंटरनेट काय मिळालंय हे तर घाण पसरवायला मोकळे झाले, अशा शब्दात अपूर्वाने ट्रोलर्सना सुद्धा चांगलंच सुनावलं. दरम्यान हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मानसी सुरवसेच्या इंस्टाग्राम अकाउंटवरील फॉलोअर्समध्ये झपाट्यानं वाढ बघायला मिळाली आहे. सध्या तिचे 12 लाखांवरती फॉलोअर्स झाले असून आता ती चांगली चर्चेत सुद्धा आली. तिच्या इतर व्हिडिओला सुद्धा आता भरभरून प्रतिसाद मिळतोय. या सगळ्या संदर्भात तुम्हाला नेमकं काय वाटतंय? मानसी सुरवसेचा हा व्हिडिओ म्हणजे खरंच पब्लिसिटी स्टंट होता की तिने वास्तव समाजासमोर मांडले? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.